नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, पाठ 16वा दक्षिणेतील मोहीम या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. आकडा अ, व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील टिंबटिंब जहागीर सांभाळून होते. पर्याय आहेत वेलूरची, तंजावरची, बंगळूरची. उत्तर आहे तंजावरची. आकडा आ, कुतुबशहाची टिंबटिंब ही राजधानी होती. पर्याय दिल्ली, जिंजी, गोवळकोंडा. उत्तर आहे गोवळकोंडा. पुढील प्रश्न, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता? उत्तर, स्वराज्याच्या कार्यासाठी व्यंकोजी राजांची काही मदत मिळवणे हा शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे हेतू होता. पुढील प्रश्न, शिवरायांनी व्यंकोजी राजांना कोणती गळ घातली? उत्तर, स्वराज्याच्या कार्यात व्यंकोजी राजांनी सहकार्य करावे अशी शिवरायांनी व्यंकोजी राजांना गळ घातली. पुढील प्रश्न, शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात काय लिहिले? उत्तर, शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात लिहिले, परक्या शत्रूंचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा. पुढील प्रश्न, कारणे लिहा. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. उत्तर, उत्तरेचा मुघल बादशहा औरंगजेब हा मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी टपून बसला होता. मुघलांचे संकट जर स्वराज्यावर आले तर दक्षिणेतही आपले एखादे मजबूत ठाणे असावे असा विचार शिवरायांच्या मनात आला. म्हणून शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. पुढील प्रश्न, शिवरायांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्रे पाठवली.
उत्तर, महाराजांनी आपले सावत्र भाऊ व्यंकोजीराजे यांना भेटीसाठी बोलावले. काही दिवस व्यंकोजीराजे शिवरायांसोबत राहिले, परंतु एका रात्री महाराजांना काही न कळवताच ते तंजावरला निघून गेले. व्यंकोजी राजांच्या सैन्याने महाराजांच्या फौजेवर हल्ला केला. आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे महाराजांना फार वाईट वाटले, म्हणून महाराजांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्रे पाठवली. मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.